राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
त्यानंतर नारायण राणे असतील, रावसाहेब दानवे असतील, हे प- कुठेतरी पराभवाचे.
मी तुम्हाला सांगत आहे की महाराष्ट्रामधलं जे कौल आपल्याला पाहायला मिळणार आहे, जो आमचा दावा आहे तो आमचा नाही आहे, हा जनतेचा दावा आहे, जनतेचा कौल आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पस्तीस ते चाळीस जागा हे महाविकास आघाडी जिंकेल.
हो, संजय राऊत सांगलीच्या जागेवरून बोलले आहेत की सांगलीवर आम्ही सविस्तर बोलणार, आम्ही गोट्या खेळायला बसलो नाही, आम्ही सुद्धा राजकारण करतोय.
नानाभाऊ क्या?
कोणी पण गोट्या खेळायला नाही बसलेले आहेत राजकारणामध्ये, सगळेजण राजकारण करायला झालेले आहे. तुम्ही शंभर टक्के राजकारण करता, आम्ही ऐंशी टक्के समाजकारण करतो आणि वीस टक्के राजकारण आम्ही पण करतो. त्याच्यामुळे संजय राऊतांच्या बद्दल मी काही जास्त वक्तव्य करणार नाही.
भारताने लोकशाहीचा कचरा केला असं विधान आज आजच्या रोखठोकमध्ये संजय राऊत यांनी केलं.
सत्तर वर्ष
सत्तर वर्षात भारतात लोकशाहीचा कचरा झाला असं ते म्हणतात. एकंदरीत काँग्रेसचं जो शासन होतं त्याकडे त्या त्या दृष्टीने पाहता तुम्हाला कसं वाटतं ते त्यांच्या त्या विधानावर?
ज्या शाळेत शिकला संजय राऊत, ती शाळा काँग्रेसने निर्माण केलेली होती. त्याच्या गावात पिण्याचं पाणी, दवाखाना, त्याचा बाळंतपण दवाखाना झाला ते काँग्रेसने निर्माण केलेलं होतं. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान टिकवण्याचं कामही काँग्रेसनेच केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांच्यावर काय प्रतिक्रिया द्यावी. संजय राऊत अतिविद्वान आहे आणि कालच ते लंडनहून आलेले आहेत, त्यामुळे अजून तिथून काय जास्त शिकून आले मला माहिती नाही.
सत्तर वर्षाच्या कामाकडे दुर्लक्ष करत त्यांनी असं.
मी काही त्याच्यावर जास्त प्रतिक्रिया देणार नाही, पण आता परवाच ते लंडनहून आले, त्या थंडीचा असर आहे की देशातल्या गरमीचा असर आहे मला माहिती नाही. जनतेचा कोल हा जो आहे तो आपल्याला चार तारखेला कळेल. त्यामुळे कुठलीही घाई करण्याचं काही कारण नाही. महाराष्ट्रामध्ये आजही आमचा दावा आहे महाविकास आघाडी चे जे उमेदवार आहेत पस्तीस ते चाळीसच्या घरापर्यंत निवडून येतील, आजही आमचा दावा आहे. कारण की ग्रास रूटवर आम्ही पाहिलेला आहे, लोकांचा कोल बघितलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधलं हा जो कोल आहे हा पूर्ण देशामध्ये सुद्धा हीच परिस्थिती राहील.